विरारमधील global city या परिसरामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती आता दिवसेंदिवस वाढत असतानाची घटना पाहायला मिळत आहे. विरार पश्चिमेच्या global city या परिसरामध्ये ट्रिपल मर्डर आता समोर आलेला आहे. पत्नी आणि मुलीची हत्या करून पतीने आत्महत्या केली असल्याचं पाहायला मिळालंय. पत्नी आणि 5 वर्षांच्या मुलीची हत्या करून एका इसमाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. विरार पश्चिमेच्या global city इथे हा प्रकार उघडकीस आलाय. उदय कुमार काजवा या इसमाने पत्नी वीणा तसेच शिवालिका आणि वेदांत या 2 मुलांसह विरारच्या global city येथील मैत्रेय पार्कमध्ये राहत होता. सोमवारी सकाळी त्याने पत्नी वीणा आणि 5 वर्षांची शिवालिका यांचे गळा दाबून हत्या केल्याची आणि नंतर गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. बोळींज विरार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उदयकुमार हा बेरोजगार होता. त्याची पत्नी वीणा खाजगी शिकवणी घेऊन घर चालवत होती. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती हालाकीची होती. त्यातच वीणाला कर्करोगाची लागण झाली होती. मुलगी शिवालिका ही गतिमंद होती. त्यामुळे नैराश्याने ही आत्महत्या केल्याची तसंच या हत्या केल्याची घटना असू शकते अशी प्राथमिक माहिती हाती लागली आहे. मंगळवारी वेदांत शाळेत गेला होता. त्यामुळे उदयकुमार याने पत्नी आणि मुलीची हत्या करून आत्महत्या केली. वेदांत घरी आल्यावर घर बंद होते. त्यामुळे त्याने शेजाऱ्यांकडे रात्र काढली. शेजाऱ्यांनी रात्री पोलीस ठाण्यात काजवा कुटुंबीय बेपत्ता असल्याची तक्रार केली होती. बुधवारी पोलिसांना तपास करत असताना घरात तिघांचा मृतदेह आढळलाय. या घटनेनंतर संपूर्ण विरार पश्चिम परिसरात तसंच global city परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये global city या परिसरामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. तसंच global city हे गुन्हेगारीचं दुसरं घर बनत चाललेलं आहे. त्यामुळे या घटनेनंतर पुन्हा एकदा ग्लोबल सिटीमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असल्याचं पाहायला मिळतंय.